समृद्धी महामार्गावर भरधाव वेगानं जाणाऱ्या बसनं कंटेनरला मागून धडक दिली. या अपघातात तिघांचा मृत्यू झाला. अपघातानंतर चालकानं घटनास्थळावरून पळ काढला. amaravati जिल्ह्यातील तळेगाव दशासर पोलीस ठाण्याअंतर्गत गनोना शिवणी गावाजवळ हा अपघात घडला. चालकाला डुलकी आल्यानं हा अपघात घडल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार महिंद्रा ट्रॅव्हल्सची बस अहमदाबादहून रायपूरला जात होती. दरम्यान गुरुवारी पहाटे पाचच्या सुमारास समृद्धी महामार्गावरून amaravati जिल्ह्यातील तळेगाव दशासर पोलीस ठाण्याअंतर्गत गगोना शिवणी दरम्यान असलेल्या चॅनल क्रमांक एकशे अठ्ठावीस वर येताच बसनं आपल्यासमोर असलेल्या ट्रेलरला जबर धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की बसचा पुढील भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. या अपघातात बसमध्ये प्रवास करणाऱ्या तिघांचा मृत्यू झाला, तर अपघातानंतर बस चालक घटनास्थळावरून पळून गेला. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत मृतदेहांचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवले. प्राथमिक तपासात चालकाला डुलकी आल्यानं हा अपघात घडल्याचा अंदाज आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.